सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सिध्दवाडी शाखेतील कॅशियर ज्ञानेश्वर कुंडलिक गवळी यांनी खोट्या आरोपामुळे झालेल्या निलंबनाविरोधात एकदिवसीय आमरण उपोषण करून आंदोलन केले. गवळी यांनी आपल्या निवेदनात सांगितले की बँकेच्या काही पदाधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी संगनमत करून त्यांच्यावर बनावट तक्रारी दाखल केल्या आहेत. बँकेने कोणतीही चौकशी न करता निलंबनाची कारवाई केल्यामुळे त्यांच्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेला धक्का बसला असून अन्यायाविरुद्ध त्यांनी न्याय मिळावा या मागणीसाठी आंदोलनाचा मार्ग अवलंबला. या आंदोलनाची दखल घेत स्थानिक नागरिक, शेतकरी संघटनांचे पदाधिकारी व सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी यांनी गवळी यांना पाठिंबा दर्शवला. आंदोलनस्थळी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. गवळी यांनी दोषींवर कठोर कारवाई व्हावी, खोटे आरोप मागे घेऊन आपल्याला न्याय द्यावा अशी मागणी केली. अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला.
गवळी, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा सिद्धेवाडीकडे काम करत होतो. तर मला 17/8/2020 रोजी बँकेनं कमी केलेलं आहे. 5/4/17चं चलन आहे 79,300. सुरेश अरुण शिंत्रे, नानासाहेब बजरंग पाटील, सुखदेव दादा हत्ते, संभाजी मारुती शिंदे, सोसायटीकडील चलन ते अपहार चौघांनी करून माझ्यावर खोटा आरोप करून बँकेनं कमी केलेला आहे. तसेच मी कामगार न्यायालयात पण केस केलेले आहे, पण बँकेचे वकील येत नाहीत. आमचे वकील त्यांना सहकार्य करतात. म्हणून मी उपोषणाला आता 15/9/2025 रोजी बसलेला आहे. आजचा तिसरा दिवस आहे. तसेच बँकेतील अजून पण कोणी मला सहकार्य केलेलं नाही. संचालक साहेबांनी केलेलं नाही, MD साहेब, तसेच काटे साहेब माझ्या विरोधात काम करत आहेत. तरी मला न्याय मिळावा माझी विनंती. मी मागासवर्गीय असल्याने मला जास्त त्रास देत आहेत. तसेच मागील माझी पूर्ण भरपाई मिळावी अशी माझी विनंती आहे. अधिकारी सांगली, उपनिबंधक सांगली आणि इथं सांगली जिल्हा मध्यवर्ती MD साहेबांच्याकडे मी माझं निवेदन दिलेलं आहे. तसेच पुढारी, दैनिक पुढारी, सकाळ, तसेच SK news, तसेच news यांना मी निवेदन दिलेलं आहे. मीडिया, सगळ्या मीडिया निवेदन दिलेलं आहे.